आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. आवडीने आणि भावाने जर देवाचं नाव घेतलं तर मग तुझी चिंता त्याशी सर्व आहे. मग नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. तो लक्ष्मीचा पती आहे ना, त्याला मग सगळं कळतं. कशाने? जर आवड असली तर. आवड महत्वाची आहे बरं का. एक व्यक्ती महाराज, त्याला गांजा ओढायची सवय होती जरा. डॉक्टरकडे गेला, काय करावं म्हणे, माझा आजारच बरा होत नाही. ते म्हणे कुठलं व्यसन करता का? हा म्हणे गांजा, गांजा मी त्या ठिकाणी पितो म्हणे. ते म्हटले हे बघा, 4 दिवस जर जगायचं असेल तर तुम्हाला ते व्यसन सोडावं लागेल, व्यसनापासून दूर जावं लागेल, नाहीतर मग मरणार. ते डॉक्टरला म्हटलं, डॉक्टर साहेब गांजा जर मी सोडून दिला तर किती दिवस जगल? म्हणे थोडे दिवस जास्त जगशील, मग नंतर मरणारच आहे. म्हणे किती वेळे आहात डॉक्टर साहेब? अहो गांजा सोडून मेल्यापेक्षा गांजा ओढून मेलेलं बरं, कशाला सोडायला लावता? याला काय म्हणायचं? आवड. एका माणसाने पंढरीच्या पांडुरंगाला नमस्कार केला, देवा तू जर माझ्या नवसाला पावला तर मी पंढरपूरच्या 5 वाऱ्या करेल. देव नवसाला पावला महाराज, याने पंढरपूरच्या 5 वाऱ्याही केल्या. मग एकाने विचारलं, का हो 4-5 वर्षापासून तुम्ही पंढरपूरच्या वारीला दिसत होते, पण अलीकडे काही पंढरपूरला दिसतच नाही, का नाही येत तुम्ही? म्हणे असं आहे, मी देवाला नवस केला होता, देवा माझी कोर्टात केस चालू आहे आणि त्या केसचा निकाल जर माझ्या बाजूनी लागला तर मी पंढरपूरच्या 5 वाऱ्या करेल. म्हणे मग? म्हणे पंढरपूरच्या 5 वाऱ्या झाल्या, केसचा निकालही माझ्या बाजूने लागला, आता आमचा आणि पांडुरंगाचा काही अर्थार्थी संबंध? म्हणजे यांची जी भक्ती आहे ती आवड म्हणून आहे का गरज म्हणून आहे? हो, गरज म्हणून आहे. पण ज्यांना खरोखर आवड असती तो वारकरी मात्र आळंदी पंढरपूरची वारी काहीही झालं तर सोडत नाही महाराज. त्यांना आवड म्हणायचं. एखाद्या घरी जेवायला आपण गेलो, एवढा सुंदर स्वयंपाक, पंचपक्वान्नाचा स्वयंपाक केलेला असावा, आपल्या आवडीचा असावा, मग माणूस एवढं खातं एवढं खातं, कुठपर्यंत? इथपर्यंत येईपर्यंत. हा, पण एकदा का इथं आलं का म्हणजे नाही बस आता, काय म्हणतात बस. मग त्याला आवड म्हणायचं का? नाही, गरज. अरे जे संपते ती गरज असते, जी कधीच संपत नाही तिला आवड म्हणतात. आणि ती आवड एका भक्ताची होती महाराज, भगवान परमात्म्याविषयी. त्या भक्तांचं चरित्र, त्या भक्तांचं नाव आहे संत श्रेष्ठ नामदेव महाराज. तसं पाहिलं तर हे नामदेव महाराज सर्वसामान्य नाही आहेत. मग चार युगामध्ये भगवान परमात्म्याच्या बरोबर आलेले हे नामदेव महाराज आहेत. वेगवेगळ्या अवतारामध्ये जे जे झाले अवतार, जसं तुकोबाराय बरोबर होते ना, तसं हे नामदेव महाराज देवाच्या बरोबरच होते. मग असं म्हणतात, राम अवतारामध्ये ज्यावेळेला भगवान परमात्मा सीतामय्याचा शोध करण्यासाठी निघाले, सुग्रीव हनुमंतराय हे भेटले महाराज. रामायणामध्ये कथा खूप सुंदर आहे. आणि या सुग्रीवाची पत्नी जसं रावणानं सीतेला पळवलं होतं, अगदी तसंच या सुग्रीवाची पत्नी वालीनं पळवली होती. मग काय करावं, पूर्ण राज्यही हिसकावून घेतलं होतं, पत्नीही घेऊन गेला होता. रामचंद्र प्रभू आले आणि दुःख ती व्यथा मांडली. म्हणे काही हरकत नाही, आपण त्याचा वध करू. आणि भगवान रामचंद्र प्रभूंनी झाडाच्या आड उभं राहून बाण मारला. कथाभाग तुम्हाला माहिती असेल, न कळत चोरून बाण मारला होता. असं म्हणतात जी व्यक्ती आतताई असते त्याला चोरून जरी आघात, म्हणजे म्हणतात ना गनिमी कावा जरी करून मारलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भाषेत सांगायचं ठरलं तर गनिमी कावा, तसं जरी मारलं तरी काही वावगं ठरत नाही. प्रभूंनी चोरून बाण मारला, वाली जाग्यावर गतप्राण होणार आहे अशा अवस्थेमध्ये पडला. त्याला कळालं हे रामचंद्र प्रभू सामान्य नाही, साक्षात परब्रह्म आहेत. प्रभूंचा हात आपल्या हातात घेतला. याला एक मुलगा होता, त्याचं नाव होतं अंगद. जवळ बोलवलं, प्रभू आता मी मरतोय, माझं काही खरं नाही, पण माझा एक मुलगा आहे, याचं नाव अंगद आहे, माझ्याशिवाय कोणाचा सहारा नाही याला, मग याचा स्वीकार तुम्ही करा, याचा सांभाळ तुम्ही करा. आणि मुलालाही सांगितलं, प्रभूंच्या आज्ञेपुढे पाऊल नाही टाकायचं.
आणि मग ज्या वेळेला महाराज रावणाचा वध झाला, रामराज्य अभिषेक अयोध्येमध्ये आल्यानंतर आता जेवढी वानर सेना बरोबर होती प्रत्येकाला काही ना काही बक्षीस द्यायचं आणि प्रभूंनी त्यांचा निरोप घ्यायचा. आता अंगदाचा निरोप घ्यायची वेळ आली. हा अंगद त्या ठिकाणी आलेला आहे महाराज. आणि म्हणे, अंगद सांग मी तुला काय देऊ, काय हवंय तुला? इकडे लक्ष द्या. त्यावेळेला हा अंगद रडायला लागला, प्रभू माझा बी निरोप घ्यायचा का तुम्हाला? कुणाच्या जीवावर पाठवताय, कुठे पाठवताय, आठवत नाही तुम्हाला? माझे बाबा ज्या वेळेला निघून गेले, माझे वडील ज्या वेळेला निघून गेले, त्यावेळेला माझा हात त्यांनी तुमच्या हातात दिलाय. बस आयुष्य आहे तोपर्यंत आता तुमची सेवा करायची, तुमच्यापासून मला दूर पाठवू नका.
मेरे सिर पे रख दो प्रभु जी अपने ये दोनों हाथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ.
हो देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ.
ओ मेरे सिर पे रख दो प्रभु जी, ओ मेरे सिर पे रख दो प्रभु जी अपने ये दोनों हाथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ.
जय जय श्री राम. हो देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ.
काय म्हणतायत, मला काही नको, फक्त तुमचा काय पाहिजे, आशीर्वाद पाहिजे, तुमची संगत पाहिजे, तुमची साथ पाहिजे. आणि असं मागून घेतलं, भगवान प्रसन्न झाले. मी का सांगते ही कथा माहिती? तुम्ही म्हणाल ताई संत चरित्र चालू आहे, मध्येच रामायण कुठून आलं? मी नाही सांगत आहे, कारण बघा फिरविले देऊळ जगा माझ्या ख्याती हे सर्वांना माहिती आहे, बरोबर आहे की नाही? पण मूळ नामदेवराय कोण होते हेही आपल्याला कळायला पाहिजे. ते याच कलियुगामध्येच अवताराला आले होते का? मला ते सांगायचं तुम्हाला. ज्या वेळेला राम अवतार झाला त्यावेळेला ते अंगद रूपाने प्रगट झाले भगवंताच्या बरोबर.